yawal तालुक्यातील आळगाव या गावात जावायाला सासऱ्याने मोबाईलवर कॉल केला आणि तू मला पैसे दे, पैसे दिले नाही तर मी माझ्या मुलगीला थेट माहेरी घेऊन जाईल अशी धमकी दिली आणि जावायाला सासऱ्याने शिवीगाळ केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात जावायाने सासऱ्याविरुद्ध शनिवार दिनांक नऊ august रोजी रात्री अकरा वाजून वीस मिनिटाला तक्रार नोंदवली आहे. आळगाव तालुका yawal या गावातील रहिवासी उमेश माधवराव पाटील यांनी yawal पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे की त्यांचे सासरे संजय पंडित गोसावी राहणार हिंगणे तालुका जामनेर जिल्हा जळगाव यांनी त्यांच्या मोबाईलवर कॉल केला आणि तू मला पैसे दे असे सांगत जावायाला सासऱ्यांनी शिवीगाळ केली. पैसे दिले नाही तर मी माझ्या मुलगीला परत घेऊन जाईल अशी धमकी दिली. तेव्हा जावई यांनी सासऱ्याने आपल्याला मोबाईलवर कॉल करून पैशाची मागणी केली आणि शिवीगाळ केली व माझ्या मुलीला मी परत घेऊन जाईल अशी धमकी दिली म्हणून तक्रार नोंदवली आहे.